मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सोमप्रदोषच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज सोमवार, सोमप्रदोष आणि शिवरात्री. तर आज आपल्याला भगवान शिवाच्या खूप काही सेवा करायच्या आहेत, पण त्या फक्त श्रद्धा आणि मनाने केल्या तर भगवान शिव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तर आपल्याला प्रदोष व्रताचे सुरुवात या प्रदोष व्रताची पूजा साडेचार नंतरच करायची. साडेचार नंतर म्हणजे सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनटं पहिले आणि सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटानंतर ही सोमप्रदोषची आपली पूजा असते. तर आज आपल्याला शिवरात्री असल्यामुळे थोडा उशिरासुद्धा पूजा केली तरी पण चालेल, म्हणजे प्रदोष व्रताची पण आपली पूजा होऊन जाईल आणि शिवरात्रीची पण पार्थिव शिवलिंगाची पूजा होत जाईल. तर दर महिन्याला मासिक शिवरात्री ही प्रत्येक महिन्याची मासिक शिवरात्री अमावस्येच्या एक दिवस पहिले, एक दोन दिवस अगोदरच येते. तर आपण ही मासिक शिवरात्रीची पूजा आपण आज करायची आपल्याला. तर आज आपल्याला पार्थिव शिवलिंग बनवायचे आहेत. आपले नाव, आपले गोत्र आणि ज्या इच्छा कामनासाठी तुम्ही पार्थिव शिवलिंगाची पूजा करणार आहोत तर ती प्रार्थना करून शिवलिंगाला आकार द्यायचा आणि प्रार्थना बोलायची शिवलिंगाला. आणि तुम्ही कोणत्या बारा ज्योतिर्लिंगांमधून कोणत्या एका ज्यो ज्योतिर्लिंगाची म स्थापना करत आहे या शिवलिंग बनवत आहे तर त्या शिवलिंगाचं तुम्ही नामस्मरण करायचं. जसं की मी आज संध्याकाळी महाकालेश्वराच्या नावाने पार्थिव शिवलिंग बनवेल, तर आपण जी शिवलिंग बनवू तर तिला ए महाकालेश्वर भगवान, मी आज तुम्हाला आज माझ्या घरी स्थापना केलेली आहे, आज शिवरात्री आहे, आज सोमवार प्रदोष व्रत आहे, तर तुम्ही शिव पार्वती तुमचे पूर्ण परिवार आणि तुमच्या गणांसहित आमच्या घरी या आणि आम्हाला आशीर्वाद देऊन जा, धनधान्याचा भंडार भरून जा. असे तुम्हाला त्या पार्थिव शिवलिंगाजवळ या बनवताना तुम्हाला असे जी भावना आहे ती तुम्हाला प्रकट करावी लागेल. तर तुम्हाला संध्याकाळी पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची आहे, जल अभिषेक करायचा, अगोदर पाणी टाकायचं, नंतर दूध टाकायचं, शहद टाकायचे, चंदन, भस्म, बेलाची भस्म जर तुमच्या जवळ असेल जाळून ठेवलेली तर अतिउत्तम, नाहीतर जी भस्म असेल ती, आणि एकवीस बेलपत्र नसणार तर पाच बेलपत्र नक्की अर्पण करावे आणि त्याच्यातून एक बेलपत्र आपल्या लॉकरमध्ये ठेवायचे, कारण की मासिक शिवरात्रीचा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि प्रदोष व्रत याने सोमवारच्या दिवशी आलेला सोम प्रदोष आणि शनी प्रदोष हे सर्वात जास्त महत्त्वाचे असतात. धनप्राप्तीसाठी आणि संतान प्राप्तीसाठी हा उपाय अगदी महत्त्वाचा उपाय आहे. तर तुम्हाला ही पार्थिव शिवलिंगाची पूजा पाच बेलपत्री अर्पण करून भगवान शिवाला प्रार्थना करायची. धतुरा असेल धतुरा, या पाच प्रकारचे फुलं असतील तर पाच प्रकारची फुलं तुम्ही भगवान शिवाला आजच्या दिवशी अर्पण करू शकता आणि भोळ्या साम सदाशिवाला आपल्या मनाच्या इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. तर आज पार्थिव शिवलिंगाची पूजा जी करणार तर रात्रभर आज पार्थिव शिवलिंगाची पूजा करून राहू द्यायची आपल्याच घरी आणि सकाळी विसर्जन करायचंय. गोडधोड काहीतरी नैवेद्य म्हणून भगवान शिवाला अर्पण करायचं. माझं Shalini Bhakti Sagar हे चॅनल एक नंबरचं चॅनल आहे, तर त्याच्यावर शिवरात्रीची व्रतकथा आलेली आहे. कालच्या दिवशी मी सोमप्रदोषची व्रतकथा टाकली होती आणि काही कमेंट्स आल्या होत्या की नवनाथ महाराजांचे पारायण चालू आहे, तर नवनाथ महाराजांचे पण पारायण Shalini Bhakti Sagar या चॅनलला मी संपूर्ण माहिती आणि व्रतकथा वगैरे दिलेली आहे, तरी पण तुम्ही त्या चॅनलला जाऊन भेट द्यावी आणि आजची ही पार्थिव शिवलिंगाची पूजा अशी तुम्ही नक्की करून घ्यावी. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की आज सोमप्रदोष शिवरात्रीच्या दिवशी आपण अजून काय काय सेवा करू शकता. छोट्या छोट्या सेवा की जास्त वेळ न लागणाऱ्या <coughs> सॉरी तर जास्त वेळ न लागणाऱ्या आणि भगवान शिव लवकर प्रसन्न होतील अशा सेवा. तर आज आपण शॉर्टकटमध्ये जर तुम्हाला वेळ नसणार तर एकशे आठ वेळा रुद्राक्षाच्या मणीने तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही जप करू शकता. महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. बारा ज्योतिर्लिंगांचे नामस्मरण करू शकता. शिवचालिसा, शिवअष्टक, शिवस्तुती, शिवपंचाक्षर स्तोत्र असे छोट्याशा सेवा पाच मिनिटांमध्ये पूर्ण करणाऱ्या तुम्ही त्या करून आपल्या मनातल्या इच्छा कामना भगवान शिवाला प्रार्थना करून करू शकता. तरी आजच्या दिवशी या सेवा नक्की करा, म्हणजे भगवान शिव तुमच्यावर लवकर प्रसन्न होते. दोन नागिनचे पानं घ्यायची, आपली इच्छा त्या नागिनच्या पानावर बोलायची, पानाचा विडा तयार करावा आणि तो भगवान शिवाला अर्पण करावा. जर मासिक शिवरात्रीच्या दिवशी या सोमप्रदोषच्या दिवशी या दररोज जर तुम्ही हा उपाय केला एकवीस दिवस तर नक्की भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात. दोन नागिनचे पानं घ्यायची, त्यात सात लवंगा घ्यायच्या फुलवाल्या, सात लवंगा घेतल्या की त्या नागिनच्या पानाला फोल्ड करायचं. फोल्ड केल्यावर आजूबाजू दोन लवंगा परत त्याच्यावर चिटकायच्या, म्हणजे त्या लवंगामधल्या पडणार नाहीत आणि पानाचा विडा आपला सहजतेने होऊन जाईल. आणि तो हातात घ्यायचा आहे आपल्याला आणि भगवान शिवाला प्रार्थना करायची. जी पण तुमची इच्छा असेल ती त्या पानाच्या विड्यावर बोलायची, मनातल्या मनात बोलायची की भोळा साम सदाशिव माझ्यावर लवकर प्रसन्न हो, हे अंबे माता, हे दुर्गा माता, तुम्ही जगतपिता जगतजननी आहात, माझ्या मुलांच्यासाठी मी हा उपाय करत आहे, असा तुम्ही मनातल्या मनात प्रार्थना करून फक्त श्रद्धा आणि विश्वासाने तुम्ही प्रार्थना करा. भगवान शिव आपल्या जवळच आहेत आणि लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होते. तर तो विडा तुम्ही बनवून भगवान शिवाला अर्पण करावा. असा विडा जर आपण पानाचा तयार केला आणि भगवान शिवाला अर्पण केला तर आपल्याला चारी पुरुषार्थ लाभल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि आपण जिथे जातो तिथे आपल्याला मान सन्मान कीर्ती यश प्राप्ती होते. म्हणून हा उपाय नक्की करावा. जे मुलं अभ्यासात हुशार नसणार त्यांनी आज त्यांच्या आईंनी आज पार्थिव शिवलिंग नाही, साधी शिवलिंग जी आपल्या मंदिरामध्ये असेल, देवघरात असेल, ते शिवलिंग घ्यायची, तिला चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, गंगाजलने अभिषेक करायचा आणि चांगल्या स्वच्छ प्लेटमध्ये ती शिवलिंग ठेवल्यानंतर शहदची एक बाटली आणायची आणि शहदची बाटली घेऊन पूर्ण बाटली छोटी जर असेल तर ती पूर्ण शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायची. ओम नमः शिवाय या मृत्युंजय मंत्र बोलत बोलत या गायत्री मंत्र या रुद्र गायत्री मंत्राचा पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा जप करून आपल्या मुलांच्या विद्या बुद्धीसाठी कामना मागायची आणि ते शहद परत त्या बाटलीत भरून द्यायचं. आणि ते शहद रोज मुलं शाळेत जात असतील तर त्यावेळेस तुम्ही ते शहद रोज असे अकरा दिवस त्यांना खाऊ घालायचे. तर हा उपाय पण शिवरात्रीचा आणि सोमप्रदोषचा आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे छोटे छोटे उपाय आवडले असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि Shalini Bhakti Sagar या चॅनलला भेट द्या, म्हणजे तुम्हाला व्रतकथा ऐकायला मदत मिळेल. तर आता आम्ही नवीन एक बिझनेस माझ्या मुलीने सुरू केलेला आहे, तर त्याचा कमिंग सून होईलच. तर कॅन्डल घरच्या घरी बनवतो आहे असे छान. तर याची जी खुशबू आहे तर ती खूप छान येते. तर हे लावल्यानंतर खूप आपला जो रूम आहे तो पूर्ण खुशबूदार होऊन जातो, एकदम प्रसन्नते म्हणजे प्रसन्नता वाटते. तर हे जर मी व्हॉट्सॲप नंबर देणार आहे तर त्याच्यावर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सात तारखेपासून, पुढच्या सात तारखेपासून आम्ही हे नवीन बिझनेस जो आहे तो चालू करणार आहे, शशी कॅन्डल म्हणून. तर आजकाल Shalini Bhakti Sagarवर बी थोडेसे कथा वगैरे कमीच येत आहे, पुराणं तर दोन तीन महिने झाले बंद झालेले आहे. तर असे हे कॅन्डल बनवून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अजून भरपूर बनवलेले आहे, तर तुम्हाला नक्की शेअर करेल व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.